श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी माझे सोबती 1990 या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर स्वामी महाराजांनी आपल्या भक्तांना दिलेले अनुभव आपण पाहत असतो. स्वामी भक्तांनो, जेव्हा कोणी आपल्या अडचणी, संकट पाहतं, काही त्रास पाहतं, तेव्हा ते नक्की म्हणतात की तुम्हाला वास्तुदोष असू शकतो, म्हणून तुम्हाला हा त्रास आहे. वास्तुदोषाची काय लक्षणे तुम्हाला माहीत आहे का? चला आपण ती लक्षणे बघू. काही अशी विशिष्ट चिन्हे असतात की ज्याद्वारे तुम्ही ओळखू शकतात की ह्या गोष्टी वास्तुदोषामुळे होतात. घरात सतत कुणी ना कुणी आजारी पडणे. लक्षात घ्या, 1-2 दिवस नाही, सतत, म्हणजे तीच व्यक्ती नाही, घरातला कोणताही सदस्य सतत आजारी पडणे हे वास्तुदोषाचं एक लक्षण आहे. आर्थिक स्थितीतील सततची मंदी आणि अस्थिरता हे वास्तुदोषाचं आणखी एक महत्त्वाचं कारण आहे. म्हणजे ज्यामुळे कर्ज वाढतं, आपला उत्पन्नाचा सोर्स कमी होतो किंवा पैसे पुरत नाही. घरातल्या सदस्यांमध्ये सतत भांडणे होता, कलह होता, मनोमन वाईटपणा होतो, हे सुद्धा वास्तुदोषाचं एक महत्त्वाचं कारण आहे. घरभर उदासपणा, निराशेची भावना, निगेटिव्हिटी, म्हणजे काही कामात मन न लागणे, रस न लागणे, हे पण एक वास्तुदोषाचं लक्षण आहे. हे जे मी आत्ता तुम्हाला वास्तुदोष सांगितले, यापैकी जर तुमच्या घरात काही जाणवत असेल तर त्वरित स्वामी समर्थ केंद्रात जा, तिथे सेवा घ्या आणि हे वास्तुदोष दूर करा. वास्तुदोष दूर करणं ही काही मोठी गोष्ट नाही. स्वामी समर्थ मार्गात अशा खूप सेवा आहे ज्याच्यानी या गोष्टी सौम्य होतात, नाहीशा होतात. त्यामुळे घाबरायचं काही कारण नाही. आपले स्वामी समर्थ महाराज आपल्या पाठीशी आहे ना, मग घाबरायचं कशाला? स्वामी भक्तांनो, सदरची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगा. स्वामी माझे सोबती 1990 हे यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.